नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज दिनांक 26 एप्रिल 2025 रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आलेलो. बघा मित्रांनो, आवत्याच्या ठिकाणी आपण आज मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. जसा बाजार 12 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो. तर आजच्या बाजारातील बैलांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
हा, दे रे 15ला दे. बोल.
तर बघा मित्रांनो, सौदा झालेला जोडीचा.
एक नंबर काय कोण्या गॅरंटी द्यायची वाडीचं बांध बैल. ते ठीक आहे हो. मामा चहा इथे घेऊन वरी.
तर बघा मित्रांनो, या गोऱ्याचा सौदा चालू आहे.
म्हणा की तुम्ही नाव.
म्हणजे एक बांडा या हरणा बांडा. बाबा काय दाताला हे? दाताला काय सास आहेत का? काय सांगायला याचे? 1.35 सांगायले. तर बघा मित्रांनो, सास आहेत, 1.35 सांगायले. इकडे सौदा चालू आहे याचा. गॅरंटीचे आहेत. पलीकडे सौदा चालू आहे मित्रांनो.
पैसे देऊन आणता.
चालू आहे का हो सौदा?
हा चालू आहे.
बरं बरं बरं. पलीकडे सौदा चालू आहे मित्रांनो, काय होईल तर बघू.
बरं बरं म्हणा की.
हा तुमचा
चौद्या
ओळखील का आता?
म्हणा गॅरंटी न कामाला कसे आहेत एकदम गोरे गरीब म्हणा.
ते बांधकाम आलं नाही तसं नका म्हणू.
मग अशी 90ला लाखाला 5ला आम्हाला दिले
तुम्हाला पलीकडे बोलवायले तू.
इकले इकले इकले
होय.
गोरेच कदर करा. गोरे केलं कोणा कोणता आम्हाला दिला.
हो का?
ते गरीब आहे ना, गोरे चांगले आहेत.
चांगले आहे.
दाताला सास आहे इथं.
हा गरीब खात्याचे कामाला लावून घ्यायचे कोणी इथे.
एकदम गरीब गॅरंटीचे आहेत.
खरंच होय, गॅरंटी ते.
हा
गोरे याचे कुठे वाडी काही थांब 14 होणार केवढ्याला?
कुंडगीरवाडीचे आहेत. काढे दिले 5ला.
नाही नाही वरली
तुम्ही तिथंच बसला होता.
तर बघा मित्रांनो, सौदा चालू आहे. 6-7 आतमध्ये वासरू आहे. याचा सौदा चालू आहे.
कोणत्याचे?
1.35.
खाली खुले रुपया देणं घेणं नाही.
मला याच्यात कोण मामा घेऊन घेऊन बाजारात कोणी सौदा केलं तर घेतो.
नाही म्हणलं बाजारात घ्यायचं नाही हो.
होय हो मामा, याच्यात काय आहे का मग?
कोणाचं बाजारात घ्या, तुमचा घ्यावं का याच्यात?
हा नाही म्हणालो गॅरंटीचे गोरे आहेत, 7-7 हजार आहेत.
म्हणलं ना. हा
तुम्हाला भाव दे
असं असं मला एवढं द्यायचं तर असलं.
म्हणलं की 20ला नाही.
लय अंतर राहिले की हो बघ.
मग आता मामा लाखाला मिळते ना काय?
ते भरतीला मागायले तुम्ही एक 30 मारल्या.
मामा हो का, एवढं असली बारकी वासरे खाली फक्त गोऱ्याची कदर करून घ्या, पाय पिय बघून घ्या. कोम नाही, भोवरा नाही, काहीच नाही.
पुन्हा बोलायचंच नाही.
हो.
लय उन्हानं.
होय ना, होय ना, हे गोऱ्याची कदर करा, गोऱ्याचा भाव करून द्या गोऱ्याची.
म्हणणं काय बी लय सोपं आहे.
पायाला बियाला
एक 7 लाख.
बसाव का तिथं बस लावून घेतला ना काही नाही.
मोठा गोरेची.
मला आता मनाला द्या म्हणून. बाजू नाही, तुम्हाला गुरं ओळख येत.
बरं, तुम्ही किती बाजू बाजून मी बोलणार, पण म्हणजे 1.7 लाख तुम्ही देणार.
हा, मग याची कदर करा.
समजा आता कशाला हो, मला माहिती समजा, मला चट माहिती, मला ते तुमचं ध्यान जरा जास्ती व्हायला, याला जड व्हायला,
ए मला इथं घरचे बोलतात, हे लोकांच माणूस नाही. नाही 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 संतोष भाऊ, नाही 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 जड व्हायना, जड व्हायना.
याला जड व्हायला. होय ना, 7ला मग गोरी इकली ती
एक गोर 62,000ला पिवळं गोर मागलं आज सुद्धा.
पार्टीला जड व्हायला.
होऊ द्या, घेऊ नका.
होय ना,
62,000ला हे पिवळं गोर एक मागलं.
काय नाही बरे.
नाही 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 संतोष भाऊ, नाही
इकडे या हो.
नाही नाही इकडे जाणंच लागणार तुम्हाला देव.
मध्ये इकडे तर या की.
मग हा, हेच खातर आहे गोऱ्याची.
भावना झाल्यावर भावना आहे म्हणून हिशोबानं बोलत तुम्ही काय करता, उघड कर.
नाही संतोष भाऊ, मी म्हणलं तेवढ्याला. हे गोरा कोण देईन? हे गोरा कोण देईन?
खरा भरोसा चांगला.
मग घेऊ नका ह्याच्यात की जर कुणी घेतले तर म्हणा हे तुमच्यासाठी 11ला आजू येऊ का की नाही? 11 तुम्हाला म्हणलो, 12ला 13ला तर विकून दाखवून तर माणिकराव माणिकराव तेवढं दाखवू नका बस. बघा बघा, ही जबान आहे तुम्हाला त्याची.
या बाय माणिकराव,
हा शेवट.
हे घे.
या बघा आता 9 9
हा हा, नाही नाही,
हो का दाजी,
जेव्हा मी मोठा देऊ द्या हो तुम्ही.
ते मोठा इसारे
मी मला गोऱ्याची कदर करा, पायाची बघून घ्या तुम्ही.
हो का दाजी?
आज नाही मामा, 500 रुपया नाही, 500 रुपया मला तुम्हाला समजात मला मोडून घालू का समजात तुम्हाला देवा म्हणून या खातर आहे गोरे कोणते
9ला मागायले ते 11 म्हणायले मित्रांनो. बघा, 1000 2000 14 राहिला.
बघू दे.
नाही मला म्हणू का? मी म्हणलं तर नाही मामा, नाही ठीक आहे. नाही नाही काय नाही काय नाही काय नाही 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 नका ते नाही, मला मोडूनच घालायचं हर गोष्टी. इकडे इकडे मामा, देऊ नका हो.
तर बघा मित्रांनो, 9ला मागितले ते 11 म्हणालेत. 1000 2000 14 राहिलाय.
विसरा देऊन पळून चालेल, काय करावं आता? पायाला काय बघा तुम्ही.
तर बघा मित्रांनो, 2 दात 4 दात वासरं, 2 दात 4 दात आहेत. 1,35,000 सांगायलेत. काळे भांडे आहेत,
विचारा विचारा.
काळा भांडा कलर आहे. 2 दात 4 दात वासर आहेत. हातनेट्या चाललेले आहेत. 1,35,000 सांगायलेत. गाव सोनमांजरी, पेठ शिवणी पैसे. दाजी नंबर काय आपला?
9623 98 06 38.
9623 98 06 38. कामाला गेमाला सध्या नाही लावून द्यायचे ना.
लावून देऊत का मला?
दाताला जुटले तर राजू? हे जोडे का अलीकडा लाल? बरं बरं. याची काय म्हणाली? 1,20,000 सांगायले. कामाला गिमाला बाबतीत चांगले आहेत ना? पूर्ण गॅरंटी राहील. मारे बसे गिसे पूर्ण खात्री. हे सिंगल बी आपलाच आहे. याची काय म्हणाली?
हा, मला 5,000.
हां, द्या सांगायचे 65, द्यायला कमी जास्त होते. तर कामाला गिमाला एक नंबर आहे ना बैल? बरं बरं. आपलं गाव कोणतं आहे? काळा धानोरा, देशमुख धानोरा, घरीबुरी पसला. बरं. आपला नंबर काय आहे? 93 70 16 88 20. कुठलेत मामा आहे देवणी?
चिलगरवाडीचे.
सिल्वरवाडीचे का? जुटले दाताला? दाताला जुटले?
सहा सहा.
सहा सहा आहेत का? काय सांगायला याची?
दीड.
हां, 1.5 लाख सांगायले का?
दीड.
कामाला गिमाला लावून घ्यायचे, चांगले आहेत कामाला.
कामाला लावून घ्यायचे
शेतकरी का आपण?
शेतकरी. हां, शेतकरी.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी देवणी कलरमध्ये ढवळे बांडे वाढणारे. 1.5 लाख सांगायले, दाताला सहा सहा दात आहे. काही व्यवहारात आल्या कमी जास्त घेऊन. नाव काय सोरे तुमचं?
शिवाजी मारुती सुरनर, चिलगरवाडी.
बरं, नंबर काय तुमचा?
9834898830.
व्यवहार सेम कमी जास्त. हे तुमचेच आहे? कुठले आहेत बाय गोरे? कुठले? हां, रिसनगावच्या दांड्याचे का? दाती काय तो? दोन दोन आहेत का? तर बघा मित्रांनो, काळे टिके.
काय लागलंय, काय लागलं?
तर बघा मित्रांनो, काळ्या टिक्क्यामध्ये गोरे इथं रेसनगावच्या तांड्याचे.
होते भाऊ पुरी आता त्याला ठेपत द्या म्हणलं ना बाबा, ते काय बाई या पाहिलं लाईन नाही, महाकरी माणसं दिसले म्हणून त्याला जवळचं ठेपा.
तुम्ही काय आपण
हा, आम्ही बी जवळचे आहोत.
आपण इतका बेपार नाही काय नाही, घरचं माल आहे, तुम्ही घरी ठेवायसाठी घ्याला.
ते व्यापारी धावणीवाले,
मला
ते धावणीवाले लोक की नाही लई चौकशी राहते म्हणून त्याला.
तुम्ही घ्यायला म्हणजे कसं अशी घ्यायला काय व्हायला?
बरं मामा, ह्याचे तुमचे आम्ही काय हो काय आता त्याला जड मला.
1,10,000 मध्ये नाही व्हायले बाया.
एक दहाला मागले मित्रांनो गोरे.
नका तर नका बापू, नको.
काय सांगायला पाहिजे किंमत काय सांगायली?
यायची एकदा.
हां, एक दहा. कामाला झुपलेली?
हो.
दाती कशी आहेत?
आदत आहे.
दोन्ही आदत आहेत. काय मारत गिरत नाही? थोडा 20-19 लाल मोठा दिसायला. नाव काय सोय रे तुमचं?
गिरजाजी नारायण.
बरं, नंबर काय तुमचा?
मोबाईल नाही की.
मोबाईल नाही तुमचा. ते लकडेला आहे का तुमचा ते पोरगा?
हां, ते भांडे बैल आहे.
बरं बरं. बांडे गोरीवर येतं. कुठलेत मामा हे? कोणत्या गावचे?
बैलाचे तो.
गोला पिपरी.
हो.
काय सांगायला जोडीची या?
त्या तांबड्या जोडीचे दोन.
हा,
त्यांनी सांगायला 1,30,000.
1,30,000 सांगायली का? कामाला सांगलेत का हो?
हो, नंबर एक.
बरं, का मारत गिरत नाही?
काहीच नाही.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरं बरं. हे बी आपल्याच आहे का ढवळा?
हो.
याची काय सांगायली?
त्याचे 55,000.
55. दाती सहा दाते का झुकलाय?
चार दात.
चार दाते. आणि हे?
ते दाती आला.
दाते याची काय सांगायली?
त्याची 70,000.
70,000. ते लाल?
त्याची 70,000.
70,000.
नाही.
हे पाच आहेत आपले.
पाच आहे.
आपला नंबर काय?
हा.
मोबाईल नंबर तुमचा?
9764.
9764.
10.
10.
7164.
7164. नाव काय तुमचं?
विठ्ठल पाळवरे.
बरं बरं.
पैसे नाही आपण ओळखीत नाही मालक म्हणतो आपण.
दाताला काय आहेत?
ते चार दात, हे दोन दात.
हे दोन दात आहे आणि ते चार दात आहे. हे लाल बी आपला आहे का?
हो.
हे दोनच आहेत. कोणत्या गावचे ताई?
इटलवाडीचे.
हा, विठ्ठलवाडी का?
इटलवाडी, इटलवाडी.
कुठे आहे ती?
मरडसगाव.
मरडत गावपाशी का? कामाला यायला चांगले?
राम राम काका. काय हे गोंधळ वांधा लावला हिचा? कोणाचा? हे तो जाव आहे, नांदगावचा जाव आहे तुमचा हे आहे की? हा हा. ते कुठे गेलं? त्याला बोला बरं इथं.
तर बघा मित्रांनो, 1,20,000 सांगितले. चार दात, दोन दात गोरे इथं. विठ्ठलगाव.
आरबुजवाडी.
अरबुजवाडीचे आहेत का? काय येतो दाताला?
दाताला एक दोन आहे, एक सहा आहे.
एक दोन आणि एक सहा. ते सहा आहे काय पलीकडं?
दोन आहे, हे सहा आहे.
हे सहा आणि ते दोन. कामाला गिमाला चांगले चालतात?
हा, कामाला उभाटे आला हाणले.
उभाट्याला आणले. शेतकरी का आपण?
शेतकरी.
बर. किमतीला काय म्हणायला पाहिजे?
1,40,000.
1,40,000 सांगायले. ते तुमचेच आहेत पलीकडे?
ते दुसरे.
दुसऱ्याचे आहेत का? बरं, हे दोनच आहेत तुमचे.
हो.
नाव काय हो तुमचं?
माझं तिरुपती नाथराव मुंडे, आरबुजवाडी.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
9890726166.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, होते ना.
व्यवहारात कमी जास्त होते ना? बरं.
1.17 पर्यंत मागून गेले.
1.17पर्यंत मागायले समजा.
मागून गेले.
मागून गेले.
1.25 लाखाच्या नाही खाली जायचं नाही.
1.25 लाखाच्या कमी द्यायचे नाही. कुठले सोय गोरे?
रिसनगाव.
दुसलगावचे आहेत का?
रिसनगाव.
रेसनगाव. काय आहे दाती?
2-4.
2-4. काय सांगायला यायचे?
1.50.
1.50. कामाला गिमाला चांगली तर? शेतकरी का आपण? नाव काय हो तुमचं?
केशवराव दगडू पवार, रिसनगाव.
बरं, नंबर तुमचा?
8263.
8263.
8495.
8495.
29.
29. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी आहे, रेसनगावची इथं. लय लांबून आले सोयरू.
गोप्याचे आहेत का? काय सांगेल याचे?
1.5 लाख रुपये.
दाताला?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत हं? बरं, कामाला गिमाला सांगितलं ते?
हो.
माऱ्यात गिऱ्यात काय नाही ना? हे बघा मित्रांनो, 1.5 लाख रुपये सांगायले तर गोप्याचे आहेत हं? सारखा जोडा आहे अजून. दोन दोन दाताला झाले तर तयारी गेरे, एकाच्या पाठीवर गोम आहे. एक नंबर एक शिक्का सारखा जोडा आहे. खात्रीशीर आहे, बघून घ्या.
थांबून जातो तुम्ही.
नाव काय सोयरू तुमचं?
व्यंकटेश रामकृष्ण भुसनर.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
8261.
826198.
7982.
7982. ते तुमचेच आहेत का? नाही.